नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट, नाटक अभिनेत्री आणि बालमोहन विद्या मंदिर शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका अशा भूमिकेत वावरणाऱ्या विद्याताई पटवर्धन या गेल्या अनेक वर्षापासून दुर्धर आजाराने त्रस्त आहेत. आपले संपूर्ण आयुष्य त्यांनी बालरंगभूमीला वाहिलेले आहे. बालमोहन शाळेतील अनेक कलाकारांना त्यांनी घडवले. शाळेत शिक्षिकेची जबाबदारी सांभाळत असताना त्यांनी बालनाट्याचे दिग्दर्शन देखील केले. त्यांनी शिक्षण दिलेल्या विद्यार्थ्यांमधील अनेक कलाकार मंडळी आज मराठी कलासृष्टीत नावलौकिक मिळवत आहे. अभिनेत्री विद्याताई पटवर्धन यांनी प्रेम करूया खुल्लम खुल्ला या चित्रपटात अंबू हे विनोदी पात्र साकारले होते व ते पा हे पात्र आजवर प्रेक्षकांच्या मनात स्थान करून आहे. विद्याताईंनी नशिबान या चित्रपटातही छोटीशी व्यक्तिरेखा साकारली. गेली अनेक वर्ष त्या मराठी सिने इंडस्ट्रीशी जोडल्या गेलेल्या. त्यांचा हा खडतर प्रवास त्यांच्या बालमोहनच्या शाळेतील शिक्षकांनी देखील जवळून पाहिला. एका दुर्धर आजारामुळे ज्येष्ठ अभिनेत्री विद्याताई पटवर्धन अंथरुणाला खिळलेल्या आहेत. त्यांना चालताही येत नाही. त्यांना नातेवाईक नसल्याने त्यांची सेवा बालमोहन शाळेचे विद्यार्थी व शिक्षक वर्ग करत आहेत. मधल्या काळात विद्याताई पटवर्धन यांचा उपचार व्हावा म्हणून अनेक उपाययोजना करण्यात आल्या. त्यांना औषध उपचार मिळावा म्हणून अद्वैत थिएटर या माध्यमातून अलबत्त्या गलबत्त्या या नाटकाचा एक प्रयोग आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ अभिनेत्री विद्याताई पटवर्धन यांना मदत व्हावी यासाठी अनेक कलाकार समोर आले होते. त्यामध्ये अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी यांचा देखील समावेश होता. ज्येष्ठ अभिनेत्री विद्याताई पटवर्धन ह्या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. तेव्हा मित्रांनो, आपल्याला विद्याताई पटवर्धन यांची खुल्लम खुल्ला प्रेम करूया या चित्रपटातील भूमिका आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया. धन्यवाद.